आषाढ महिनाही सुरू झाला आहे आणि बाहेरचा पाऊसही छान सुरू झालेला आहे. तर अशा या पावसामध्ये बेसनामध्ये बुडवून गरमागरम कांदा भजी हा बेतच झालाच पाहिजे. अशी ही कांदा भजी चविष्ट, कुरकुरीत आणि अतिशय उत्तम कशी बनवायची याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर कांदा भजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे आपल्याला भरपूर कांदा म्हणजे साधारण 2 ते 3 मोठे कांदे इथे असे बारीक एकदम पातळ चकतीच्या आकारामध्ये चिरून घ्यायचे आहेत. मी भरपूर कांदा घेतलेला आहे. कांदा भजीला कांदा जास्तच घ्यायचा आहे. यामध्ये टाकायचा आहे साधारण 1 चमचा मीठ, 1 मोठा चमचा मिरची पावडर, त्याचसोबत यामध्ये घालायचे आहे आपल्याला ओव्याचे अर्धी वाटी दाणे आणि त्यानंतर धने थोडेसे अर्धे अर्धे कुटून मी यामध्ये अर्धी वाटी टाकलेले आहेत. नंतर यामध्ये टाकणार आहे मी तांदळाचं पीठ. मी छोट्या वाटीने हे मोजमाप घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे बेसन. बेसन तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडं कमी जास्त करा. साधारण मोठी 1 वाटी बेसन मी यात टाकलेलं आहे, फार नाही टाकायचं. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. कांद्याला जे पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये बेसनाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ जातो पण चव पण उत्तम येते. आता ताजी चिरलेली कोथिंबीर घालून ही कोथिंबीर पुन्हा एकदा यामध्ये हलकी हलकी मी मिक्स करून घेणार आहे. आता याची करूयात भजी. तर इथे कढईमध्ये मी घेतलेलं आहे तेल. तेल भरपूर घ्या, भजी खाली तळाला बसू नये इतपत तेल तर यासाठी लागणारच आहे. आता यामध्ये एक एक करून मी सर्व भजी सोडून घेणार आहे. तुम्हाला जर हाताने भजी सोडता येत नसतील तर जो आपला आईस्क्रीम स्पून असतो, ज्याला लांब दांडी असते, तो स्पून वापरून तुम्ही आरामात भजी सोडू शकता. बिलकुल तेलही उडत नाही आणि कढईपासून थोडासा हात लांब राहतो. आता ही भजी आपल्याला मीडियम फ्लेमवर छान फ्राय करून घ्यायची आहे. झाऱ्याने याला हलकं हलकं हलवत राहायचं आहे. याचबरोबर मी थोड्याशा मिरच्याही अशाच प्रकारे झाऱ्यामध्ये लगेच तळून घेणार आहे. साधारण 6 ते 7 मिनिटांमध्ये आपली ही भजी मस्त तळून झालेली आहेत, फ्राय करून झालेली आहेत. रंगही तुम्ही पाहू शकता, सुरेख सोनेरी रंग आलेला आहे. ही भजी एकदम छान कुरकुरीत झालेली आहेत. आता ही भजी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवून त्यावर मस्त काढून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूयात. तर अशी ही गरमागरम कांदा भजीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.